छगन भुजबळांना मंत्रिपद, मुंडे नाराज. मुंबईत अजित पवारांची अमित शहांसोबत बैठक, वीस मिनिटे चर्चा. देशाचे गृहमंत्री अमित शहा सोमवारी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. नागपूर येथील नियोजित कार्यक्रमानंतर त्यांनी माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट दिली. नांदेड वाघाळा महापालिकेच्या माध्यमातून उभारलेल्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण अमित शहा यांच्या हस्ते झाले आणि त्यानंतर त्यांनी अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट दिली. दरम्यान महाराष्ट्र दौऱ्यावर आलेल्या अमित शहा यांची उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासमवेत सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली असून वीस मिनिटांच्या बैठकीत राजकीय चर्चा झाल्याचं समजत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून गेल्याच आठवड्यात छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची जबाबदारी दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडे नाराज असल्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर या बैठकीकडे राजकीय नजरा लागलेल्या असून दोन नेत्यांमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि केंद्रीय गृहमंत्री सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा यांची वीस मिनिटे बैठक झाली असून भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र वरिष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना मिळालेलं मंत्रिपद हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्याची चर्चा एका वर्तुळात सुरू आहे. एकीकडे सातत्यानं ही चर्चा असताना दुसरीकडे माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील राजकीय पुनर्वसनासाठी आग्रही आहेत. या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ajitpawar आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला विशेष महत्त्व आलं होतं. त्यामुळे दोघांमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली याची उत्सुकता राष्ट्रवादीसह महायुतीमधील सर्वच नेत्यांना लागून आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.